उंटाची ॲक्टिंग पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अनेक लोक रील्स आणि व्हिडिओ बनवून टाकत असतात. त्यातील काही व्हिडिओ फार मजेशीर असतात. ते पाहिले की आपण आपले हसू आवरू शकत नाही. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ते पाहिल्यावर तुम्ही सुद्धा तुमचे हसू रोखू शकणार नाही. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एका उंटाला लिंबाची चव चाखायला देण्यात आली. त्यावेळी उंटाच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहून नक्कीच तुम्हालाही हसू येईल. व्हिडिओमध्ये एक जण लाकडी काठीच्या पुढच्या आणि मागच्या बाजूला लहान निवडुंगाची रोपे लावतो आणि मध्यभागी एक लिंबू लावतो. खाणं पाहून उंट धावत येतो आणि पहिले निवडुंग खातो, नंतर तो काठीतून लिंबू त्याच पद्धतीने खातो. पण लिंबू चावताच त्याचा चेहरा अचानक बदलतो. आंबटपणाची चव येताच उंट डोळे मिचकावतो, ओठ दाबतो आणि विचित्र हावभाव करतो. इतकेच नव्हे तर उंट लिंबू थुंकून टाकतो आणि नंतर निघून जातो. ती व्यक्ती उंटाला दुसऱ्या निवडुंग खायला देण्यासाठी त्याच्या मागे धावते, परंतु यावेळी उंट काहीही खाण्याचा मोह टाळतो आणि पळ काढतो.